या ठिकाणी खामगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवैध रेतीची वाहतूक सुरू आहे. त्याच प्रमाणामध्ये अवैध या ठिकाणी प्रवासी वाहतूक चालू आहे, जुगार चालू आहेत, दारूचा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी विक्री होत आहे. वरली मटक्यासारखे असे अवैध धंदे या शहरामध्ये चालू असताना मात्र कुठल्याच प्रकारचं पोलीस प्रशासन त्यांच्यावर कारवाई करत नाही. गेल्या आठ दिवसाच्या अगोदर या ठिकाणी एक प्रकार घडला. एका वकिलाच्या मुलाला चक्क एक रेती वाहतूक जे करणारं जे गाडी होती त्या गाडीने उडवलं. तो मुलगा आज हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्याचा पाय फ्रॅक्चर झाला. त्या रेती वाहतुकाच्या विरोधामध्ये तक्रार केली असताना सुद्धा त्याच्यावर कुठल्याच प्रकारची या ठिकाणी कारवाई झाली नाही. पण मात्र या ठिकाणी पोलीस वाहत पोलीस प्र प्रशासन वाहतुकीच्या नाव नावावर सामान्य माणसाकडून दोनशे रुपयाची पावती घेऊन त्यांना दोन दोन हजार रुपयाचा दंड वसूल करत आहे. आजचा जो प्रकार घडला हा आजचा प्रकार चक्क पोलीस स्टेशनमध्ये घडलेला आहे आणि हा जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे हा व्हिडिओ चक्क जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी बघावं आणि जी आज या ठिकाणी पोलीस प्रशासनाची जी काही प्रतिमा आहे ही जनतेच्या नजरेमध्ये मलिन होत आहे आणि ही मलिन होऊ नये म्हणून अशा जिल्हा पोलीस अधि अधीक्षक जे आहेत त्यांनी या ठिकाणी अशा जे काही पोलीस प्रशासनातले कर्मचारी आहेत त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी, जेणेकरून या ठिकाणी जनतेला योग्य न्याय मिळेल आणि अन्यथा हे होत नसेल तर मात्र मग पोलीस प्रशासनाला जिल जनतेच्या रोषाच्या सामोरे जावं लागेल. अशा प्रकारचं या ठिकाणी जनतेचे रक्षकच जनतेचे जर भक्षक बनले तर सामान्य माणसांना न्याय कुणाकडे मागावा, दाद कुणाकडे मागावा, हा आमचा या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना आमचा प्रश्न आहे.